खुलताबाद येथील भद्रा मारुती संस्थान हनुमान जयंतीसाठी जय्यत तयारी करत आहे. यंदा 10 ते 11 लाख भाविकांची येण्याची अपेक्षा आहे. दर्शनासाठी वेगवेगळ्या रांगा, अत्याधुनिक मंडप, पाणी पुरवठा तसेच दवाखाना व महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. सुरक्षा व व्यवस्थेसाठी CCTV कॅमेरे देखील लावलेत. मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पूजा आणि महाअभिषेक होणार आहे. 12 एप्रिल रोजी हनुमान जयंतीनिमित्त खुलताबाद येथील भद्रा मारुती संस्थानने जय्यत तयारी केली आहे. यंदा 10 ते 11 लाख भाविक भद्रा मारुती मंदिराच्या दर्शनासाठी येण्याचा अंदाज आहे. भाविकांनी व्यवस्थित दर्शन मिळावे यासाठी दर्शन रांगेची व्यवस्था केली जाते. पुरुष व महिलांसाठी वेगवेगळ्या रांगा असतील. उन्हापासून बचावासाठी अत्याधुनिक मंडप उभारण्यात आलाय. पाणी पुरवठा, दवाखाना, महाप्रसादाची सोय आणि CCTV सुरक्षा देखील पुरवली गेली आहे. मंत्री महोदय अतुल सावे यांच्या हस्ते पूजा व महाअभिषेक होणार आहे. त्यानंतर महाआरती होईल. या सर्व तयारीमुळे हनुमान जयंती उत्सव सुरळीत व सुरक्षितपणे पार पडेल अशी आशा आहे.
नमस्कार, मी मिठ्ठू यादव पाटील बारगळ बोलतो, भद्रा मारुती संस्थान अध्यक्ष. या हनुमान जयंतीनिमित्त पत्रकार परिषद घेण्यात आली. आमचा सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू आहे. हनुमान जयंतीनिमित्त ढोक महाराज यांचं रामायण चालू आहे आणि शेवटच्या दिवशी रामगिरी महाराज सरलाबेट गुरुवरे यांचं काल्याच्या कीर्तनाने समाप्ती होणार आहे. तसंच आम्ही भाविकाकरता बऱ्याचशा इथं सुविधा केल्या. ब्रॅकेट लावून लाईनीची तयारी केली, स्पेशल दर्शनाची वेगळी आणि साधं जे लोक दर्शन करत्या जनरल लाईन तिची व्यवस्था केली आणि पाण्याची व्यवस्था केली आणि बसस्टँडला बस इथं जवळजवळ 100 ते 150 बसेसला लेटर देऊन त्या बसेस उपलब्ध करून देण्याची प्रयत्न केले आणि दवाखाना 108 ती गाडीसुद्धा इथंच राहणार आहे आणि कोणाला काही त्रास होऊ नये, कोणाची परेशानी होऊ नये याची दक्षता घेण्याकरता जवळजवळ 50 ते 60 सुरक्षा गार्ड आम्ही इथं सांगितले. पोलीस फोर्स बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात राहणार आहे आणि दवाखान्याची आणि त्यांच्या सावलीकरता इथं मोठाच मोठा मंडप 150 बाई 200चा मंडप उभारला आहे आणि रोडनासुद्धा सावली राहावं म्हणून रोडचासुद्धा बराचसा 200 फूट सावलीत रांगा राहतील तिचीसुद्धा व्यवस्था केली. आणि भंडाऱ्याचा काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाची सांगता झाल्यानंतर महाप्रसाद पंगत होईन आणि महाप्रसाद घेऊन भाविक व्यवस्थित इथं जातील याची पण दक्षता घेतली आणि सगळं ट्रस्टींना इथं एकदम व्यवस्थित पार पाडावं याची दक्षता घेऊन महापूजा 4 वाजता होईल. महापूजाला 4 वाजतापासून प्रारंभ होईल. विश्वस्त मंडळ पूर्ण राहतील आणि कोणी आले अतिथी ते सुद्धा राहतील. 4 वाजता पूजा सुरुवात होईल तर 5:45ला आरती होईल.
श्री भद्रा मारुती संस्थान दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी हनुमान जन्म उत्सव सप्ताह या ठिकाणी होत आहे आणि सप्ताह हा मोठा असल्याकारणाने सुविधासुद्धा विश्वस्त मंडळाने अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेल्या आहेत. प्रथमतः भाविकाला दर्शनासाठी मार्ग बनवलेले आहे. एक सिमेंटच्या रोडवरून त्या ठिकाणी मंडप असेल, त्या मंडपातून लाईनमधून जनरलची लाईन आहे, ती जनरलची लाईन वरच्या मजल्यावर जाऊन ती मंदिरामध्ये प्रवेश करेल. दुसरी लाईन स्लॅबमधून जाईल. या ठिकाणी स्पेशल दर्शनी सुविधा आहे. त्या शेजारी महिलांसाठी फ्री दर्शन आहे. महिलांना सुरक्षित असणं गरजेचं आहे. मोबाईल पॉकेट, त्यांच्या अंगावरचे दागिने जाऊ नये म्हणून ही व्यवस्था आपण मंदिराने केलेली आहे. त्याचप्रमाणे पाणी पिण्याची व्यवस्थासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने देवस्थानने केलेली आहे. त्यासोबत 24 तास लाईट राहील या दृष्टिकोनातून सुद्धा पत्रव्यवहार झालेले आहेत. ST बसचीसुद्धा व्यवस्था 100 ते 125 ST बसची सुविधा आपण ते सुद्धा देवस्थानने पत्र महामंडळाला दिलेलं आहे. सर्व जे आपल्या मंदिराच्या दृष्टिकोनातून सुविधा निर्माण होईल अशा सर्व अधिकाऱ्यांना पत्र या ठिकाणून दिलेलं आहेत. पोलीस अधीक्षकांना दिलेलं आहेत, पोलीस कमिशनरांना दिलेलं आहेत. या ठिकाणी जे जे आवश्यक अधिकारी असतील त्यांना देवस्थाननी पत्र दिलेले आहेत. दर्शनाची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. मंदिरामध्ये वनवे आहे, कारण पादुकाचं दर्शन घेतल्यानंतर शनी मंदिराचं दर्शन घेतील, त्यानंतर मागचं जे शेड आहे त्यामधून बाहेर पडतील. आणि विशेष म्हणजे 12 तारखेला हनुमान जयंतीच्या दिवशी पहाटे 4 वाजता भद्रा मारुतीचा अभिषेक विश्वस्त मंडळ आणि काही VIPच्या अधिपत्याखाली त्या ठिकाणी गुरुवर्य यांच्या अधिपत्याखाली आतमध्ये अभिषेक सोहळा संपन्न होईल आणि अभिषेक सोहळा संपन्न झाल्यानंतर महाआरती होईल. महाआरती झाल्यानंतर रेग्युलर दर्शनाची सुविधा.
Amol Kale, star Maharashtra news, Khultabad.